नमस्कार मित्रांनो, आज मी ठाणे पर परिवहन विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या folk akhyan या कार्यक्रमाला आलेलो. माझ्या समवेत माझे मार्गदर्शक सन्माननीय जगदीशजी सोनटके सर, माझे मित्र आकाशजी भारदे, माझे मित्र राजू मोरे उपस्थित आहेत.
नमस्कार. तर आज ठाणे परिवहन विभागातर्फे folk akhyan हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता साकेत ग्राउंडवरती. हे ग्राउंड नेहमी पोलिसांच्या अधीन असते, इकडे नेहमी स्फोट होतात आणि ह्या ठिकाणी हा folk akhyanचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. हा कार्यक्रम एवढा उत्कृष्ट आहे, एवढा सुंदर आहे आणि महाराष्ट्राच्या जेवढ्या एवढ्या भाषा आहेत आणि जेवढ्या एवढ्या कला आहेत, जेवढे एवढे वाजंत्री आहेत, ते सगळं या folk akhyanमध्ये आहे. तुम्हाला कसं वाटलंय सांगा तुम्ही.
खरं तर कार्यक्रमाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हाच अंगावर रोमांच असे उमटले. मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवात कोड्याने केली. या कोड्यामध्ये ना पवार, ईश्वर पवार सरांनी कोडे विचारले. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील जाती, लोककला, भाषा ह्या सर्वांचं विश्लेषण करून सांगितलं. सर, मला एक दुसरा एक मुद्दा सांगायचा तुम्हाला. या folk akhyanात मला एकही इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट म्हणजे वाद्य दिसलं नाही.
बरोबर, बरोबर.
जे काय होतं ते चर्मवाद्य, जे पारंपरिक चालत आलेले आहेत ते वाद्य दिसले.
आणि सर, मला विशेष म्हणजे याच्यामध्ये ना त्यांनी जे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जे एका छोट्याशाच ह्याच्यामध्ये एवढं अ, मस्त आणि चांगलं सांगितलं ना की आपण जेवढं वाचलं नाही तेवढं तेवढं म्हणजे आज ऐकायला भेटलं त्याच्यामध्ये.
बरोबर. बाबा बाबासाहेबांनी बोलले होते ना, माझं एक भाषण आणि हा, हे अगदी याच्यामध्ये आपल्याला संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं ऐकताना वाटलं.
हा, आणि शाहिराचं एक गाणं. बरोबर, अगदी सत्य. आणि त्यांनी जे अ, जे शाहिरांची जी हे माळ ओवलेली आहे ना, त्या सांगते वेळेस महाराष्ट्र चळवळ सांगताना शाहिरांनी जी चळवळ जिवंत ठेवली आहे ना, ते जे सांगितलं ना, अतिशय अतिशय रोमांचक होतं. म्हणजे अंगावर शहारे येण्यासारखं होतं.
बरोबर.
मला खूप आवडलं.
राजू, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सर, आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर मी एकच सांगू शकेन की महाराष्ट्रातल्या जिवंत हृदयाच्या प्रत्येक माणसानं हा सोहळा अनुभवायला हवा. कारण की जे संस्कृती आपल्यापासून दूर गेलेली आहे किंवा जिचा आपल्याला विसर पडलेला आहे, त्या संस्कृतीची जर तुम्हाला उजळणी करून घ्यायची असेल तर folk akhyan नक्कीच बघा. कारण की याची देही याची डोळा हा सोहळा अनुभवण्यासारखाच आहे. नक्कीच बघा. आम्ही पाहून आलोय, खूप छान अनुभव होता. अतिशय अजूनही आमच्या अंगावरचे शहारे उतरलेले नाहीत, इतका तो नयनरम्य सोहळा होता. नक्कीच बघा, अनुभव घ्या आणि नक्कीच शेअर करा सगळ्यांना.
मला याच्यामध्ये एक गोष्ट त्याच्यामध्ये जोडून मला सांगायचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे कला आहे, संस्कृती आहे आणि आपल्या सर्व संबंध महाराष्ट्रवासियाकडून किंवा पालकाकडून किंवा वडिलांकडून, भावाकडून, आईकडून जी चूक होते की मुलाच्या एका कृतीवरती एका कलाकाराचं नाव घेऊन आपण त्याला ओरडतो,
बरोबर.
Yes yes.
बरोबर.
ही चूक आपली चूक कलाकारांनी आपल्याला मार्गस्थ करून दिली, आपल्याला सूचना म्हणून.
उदाहरण सांगा, उदाहरण सांगा एखादी.
एक उदाहरण जर सांगायचं झालं, अरे नुसती सहज मुलांनी चालता चालता उडी जर मारली, अरे काय डोंबरासारख्या उड्या मारतोयस की काय, अशी जी आपल्या वारंवार जी चूक होत होती पालकांकडून, ती चूक खरोखर मी तर सुधारलेली आहे.
हा हा.
तुम्हाला काय म्हणायचं याबद्दल तुम्ही सांगा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
नाही नाही, ते अगदी सत्य आहे. कारण अ, मुलगी एखादी खेळत अ- बागडत असताना जर अ, छोटी मुलगी जरी म्हणजे धिंगाणा घालत असेल घरात, तर त्यावेळेस काय सरळ का नाचालीस मुरळीसारखी, हे वाक्य म्हणजे सहज बोलून जातो.
कसं आहे आपण
सहज आपल्या तोंडामध्ये येतं.
पण ते एखाद्या कला कला कलाकाराला किंवा त्या कलेला दिलेली शिवी आहे, असं व्हायला नाही.
त्या भावनेचा विषय असतो.
आणि या folk आख्यानामध्ये अजून एक महत्त्वाचा अधोरेखित वाक्य होतं त्यांचं की कला सर्वच कला आहेत, त्यात पोतराज आलं, मुरळी आले, वाघ्या मुरळी आले, पण काही कला हे अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत.
राईट. आणि त्यामुळं त्या संपलेल्या पण आहेत.
हां, त्यामुळे ते प्रसिद्धीस आले नाहीत, पण त्याच कला आज आपल्याला इथे बघायला मिळाल्या.
अंधश्रद्धा म्हणून त्याला संपवण्यात आलं इथं व्यवस्थित.
माझी भाची आत्ताच हर्षदा जॉईन झालेली आहे.
हर्षदा,
हर्षदा, तुला काय वाटतं?
ॲक्चुअली folk akhyan मी ऐकल्यानंतर मला भरपूरशा गोष्टी म्हणजे ज्या कदाचित अ, कलेचा जसा आता उल्लेख तुम्ही लोकांनी केला, ती जी कला मला माहीत नव्हती किंवा ज्या कलेचा माझ्या कानावरती किंवा माझ्या डोळ्यावरती काही छाप नव्हती, ती कला मला आज इथे पाहण्यात मिळाली. सो मी आवर्जून सांगेल की जर कुठे जर तुम्हाला चान्स जर भेटत असेल तर प्लीज तुम्ही folk akhyan जाऊन बघा.
येस.
नक्कीच ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रातल्या जेवढ्या ग्रामीण भागामध्ये, आणि आम्ही सगळे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातले लोक आहोत, आणि आम्हाला ह्या वाद्यांची कुठे ना कुठे थोडी चाहूल होतीच, पण आम्ही प्रत्यक्ष आमच्या नयनाने आमच्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर अंगावर, माझे मित्र म्हणाले की अंगावर अक्षरशः रोम उभा राहिले.
वा वा.
आणि एवढं छान, एवढं सुंदर आणि एवढा चांगला देखावा मी माझ्या डोळ्यांनी संबंध हे पाहिलं, मी माझं भाग्य समजतो. आणि आजचा हा कार्यक्रम खरोखर मी तर म्हणतो माझ्यासाठी सुपरहिट होता.
नयनरम्य
आणि शेवटी मी एवढंच सांगेन की मित्रांनो, या कार्यक्रमातून मी जाते वेळेस काय घेऊन जातोय. शाहिरांनी सांगितले, हा महाराष्ट्र म्हणजे आपली आई आहे आणि त्यात राहणारे मराठी माणसं आपण, म्हणजे कोण कोण, मराठवाड्याचे आलो, कोकणातले आलो, वऱ्हाडी आलो, हे सर्व जे भाषा आहेत, बोली भाषा आहेत, हे सगळे आपण एका आईचे मुलं आहोत. मग आईचं मूल कोणतं काळं असतं, कोणतं गोरं असतं, कोणतं लप अपंग असतं, पण आईला तिन्ही मुलं सारखेच असतात. तसंच हे जेवढ्या काही भाषा, बोली भाषा आहेत, हे सगळे एका आईचेच आहोत आपण. त्यामुळं आपण एकजूट राहूया आणि आपला महाराष्ट्र वाचूया, मराठी वाचूया.
ती समृद्ध करूया.
मला याच्यामध्ये अजून मला सांगायचं आहे की आज ही लोककला जिवंत राहिले ते आपल्या राजामुळे जिवंत राहिले. तो आपला राजा म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांचं अभिवादन मी पुन्हा एकदा ह्या निमित्त करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.